आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापूर इथं खालापूर महसूल मंडळात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विविध दाखले वाटप. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत खालापूर तहसील कार्यक्षेत्रातील खालापूर मंडळात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चार ऑगस्ट रोजी सरनोबत नेताजी पालकर सभागृह खालापूर इथं शिबिर पार पडले असून सदर शिबिरात ॲग्रीस्टॅक, आधार कार्ड, आयुष्मान भारत कार्ड, संजय गांधी योजना, जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, अधिवास दाखला, नवीन मतदार नोंदणी व विविध दाखले वाटप करण्यात आल्यानं उपस्थित नागरिकांनी महसूल विभागाच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केलं आहे. यावेळी तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, महसूल नायब तहसीलदार विकास पवार, मंडळ अधिकारी संदेश पानसरे, ग्राम महसूल अधिकारी आशिष राऊत, प्रदीप बापर्डेकर, सचिन किर्दत, किरण लोखंडे, सुवर्णा कोल्हे, शैला गवळी, महसूल सेवक सुरेश ठोंबरे उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येनं खालापूर मंडळातील नागरिक उपस्थित होते. महसूल विभागाअंतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचं निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे, महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये यापुढे मंडळ स्तरावर शिबिरांचं आयोजन करण्यात आले असता या शिबिराचे खालापूर तालुक्यात जिल्हाधिकारी रायगड किशन जावळे यांच्या आदेशानं व उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ, तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात येत असताना चार ऑगस्ट रोजी महसूल मंडळाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत नागरिकांना विविध दाखले वाटप करण्यात आले. मोठ्या प्रमाणात अर्ज स्वीकारण्यात आले. तर मंडळ अधिकारी खालापूर संदेश पानसरे व मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक यांच्या विशेष प्रयत्नानं सदर शिबिराचं आयोजन करण्यात आले होते.
सात ऑगस्ट महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार आज अ, चौथा दिवस आहे. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी अ, शिवाजी महाराज माझे राजस्व अभियान अंतर्गत विविध प्रकारचे शैक्षणिक दाखले, ॲग्रीस्टॅक, आधार कार्ड या प्रकारचे विविध दाखल्यांचं आज मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलेलं आहे. आणि मंडळनी आहे कॅम्पचे आयोजन करण्याचे आदेश होते मान्य तहसीलदार साहेब खालापूर यांचे. त्यानुसार आज प्रत्येक मंडळामध्ये कॅम्पचे आयोजन केलं करण्यात आलेलं आहे. त्यानुसार खालापूर मंडळात आज या ठिकाणी कॅम्पचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता जे काही दाखले वाट दाखल्यांचे जे काय आहेत ते प्रत्येक हे ठिकाणी बोर्ड लावलेलं आहे. त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी तेथे दाखल्यांचे अर्ज भरण्यात येतील व लवकरात लवकर नागरिकांना ते दाखले वाटप करण्यात येतील.